नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कर्क राशीचे आजचे 8 फेब्रुवारी 2025 शनिवारचे दैनिक राशी भविष्य कसा असेल आजचा दिवस कर्क राशीच्या लोकांसाठी. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कर्क राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे कर्क राशीचा आजचा दिवस म्हणजेच कर्क राशीचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, नवीन योजनेवर काम करताना त्याच्या सर्व पैलूंचा विचार तुम्ही आज करावा. यामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळू शकतात. तुमच्या बुद्धीने तुम्ही कोणत्याही समस्येवर उपाय शोधू शकाल. कुटुंबाशी संबंधित प्रश्न सुटतील. काही लोक तुमच्या साध्या स्वभावाचा गैरफायदा घेऊ शकतात. तुमच्या योजना आणि कामं गुप्त ठेवा. कोणाशीही वाद टाळा. याचा तुमच्या मानसिक शांती आणि आरामावर परिणाम होऊ शकतो. व्यवसायाच्या कामासाठी हा काळ खूप अनुकूल आहे. तुम्हाला हवे असलेले ऑर्डर मिळू शकतात. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. भागीदारी व्यवसायात भागीदारासोबत वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. धीर धरणे महत्त्वाचे आहे. कार्यालयात एक पद्धतशीर वातावरण असेल. पती पत्नीमध्ये परस्पर बाबींवरून ताण तणाव असू शकतो. शहाणपणाने वागल्याने नाती गोड होतील. प्रेमसंबंधांमध्ये तुम्हाला कुटुंबाची मान्यता मिळेल. हंगामी समस्या उद्भवू शकतात. काळजी घ्या. खोकला, सर्दी आणि ॲलर्जी होण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या तुम्ही मजबूत असल्याने तुमचे मन आनंदी राहील. सर्व कामात यश मिळू शकते. जुन्या नातेवाईकांना भेटण्याची शक्यता आहे. यामुळे मन तुमचे आनंदी राहील. आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळेल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी, घर बांधण्यासाठी हा काळ चांगला आहे. तुम्हाला काही अंतर्गत संघर्ष आणि नकारात्मक विचारांचा अनुभव येऊ शकतो. पुनर्विचार करण्याची गरज आहे. तुम्हाला कमकुवतपणा तुमचा ओळखला पाहिजे. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला कठीण परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. तुमच्या मानसिक स्थितीवर परिणाम होऊ शकतो. जुन्या प्रकल्पाबाबत तणाव असू शकतो. तुम्ही तुमच्या कामात बदल करण्याचा निर्णय आज घेऊ शकतात. तुमच्या नात्यातील खोट्या अपेक्षा आणि भ्रम दूर करा. तुम्हाला तुमच्या समस्या तुमच्या जोडीदारासोबत स्पष्टपणे सांगाव्या लागतील. जर तुम्ही चुकीच्या सवयीत अडकला असाल तर ती सुधारण्यासाठी दोघांचे सहकार्य आवश्यक असेल. मानसिक ताण आणि चिंतेचे परिणाम शारीरिकदृष्ट्या तुम्हाला जाणवू शकतात. अव्यवस्थित जीवनशैली टाळण्याची आज गरज आहे. ध्यान आणि योगाचा सराव करण्याचीही योग्य वेळ आहे. मित्रांनो, हे होते कर्क राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.